Badlapur पूर्वेकडील शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत यांच्या पत्नी आणि त्यांच्याच मित्र सुशांत यांच्यात प्रेम संबंध होते. या प्रेम संबंधामुळे सुशांतने वारंवार नरेशच्या पत्नी सरिता देवी हिला धमकी देऊन शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले जात होते. याची माहिती सरिता देवीने नरेशला दिली, ज्यामुळे नरेशचा राग अनावर झाला. नरेशने दहा जानेवारी रोजी दुपारी दोनच्या सुमारास सुशांतला आपल्या घरी बोलवले. त्यानंतर त्याला दारू पाजली. अकरा जानेवारी रोजी पहाटे तीनच्या सुमारास नरेशने सुशांतच्या डोक्यावर लोखंडी सळईने मारून त्याला जीवे ठार मारले. नंतर संशय न येण्यासाठी नरेशने Badlapur पूर्व पोलिसांना माहिती दिली की माझा मित्र भरपूर दारू पिला आणि खाली पडल्याने त्याच्या डोक्याला मार लागून मृत्यू झालाय. पोलिसांनी तपास केला असता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी तात्काळ नरेशला अटक केली. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
आरोपी ताब्यात आहे. दिनांक दहा तारखेला दुपारी दोन वाजता आरोपी नरेश शंभू भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी दहा तारखेला दोन वाजता भेटले. दोन नंतर ते दारू पिले. दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले. घरी राहिल्यानंतर पहाटे ती पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशनला खबर मिळाली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मयत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागला. अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला. अपमृत्यू नोंद केल्यानंतर पोस्टमार्टममध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर हत्याराने मारल्यामुळे त्याचा मयत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मयताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळई डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडवून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत.